दोन हजार तेरामध्ये बेचाळीस क्रीडा प्रकारांना शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये समावेशन करून घेतले, परंतु सदर क्रीडा प्रकारांना अद्यापही अकरा वर्षे झाले क्रीडा गुणांकन दिले नाही. याकरता शासन दरबारी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. क्रीडा गुणांक मिळावे यासाठी शालेय खेळ क्रीडा समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे खेळाडू व प्रशिक्षकांच्या माध्यमातून थाळी वाजवा आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर क्रीडा आयुक्तला निवेदन दिलं. या निवेदनाचा स्वीकार सहसंचालक माननीय सुधीर मोरे सरांनी केला व खेळाला न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी अभिप्राय पाठवता असे आश्वासन दिले व एक विनंतीपत्र दिलं. त्या विनंतीपत्रामध्ये त्यांनी विनंती केली की आपण आंदोलन करू नये. त्यांच्या विनंती विनंतीला मान देऊन आपण चौदा अकरा दोन हजार चोवीसचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती देत आहोत.